नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत, खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण आता पाठीमागे दिसते आपली तूर आहे. तुरीचं तुम्हाला आम्ही दाखवतो. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात सोडून जाऊ नका, कोणी काय नका. चला मग व्हिडिओकडे वळूया. बघा मित्रांनो, कशी आपली तुरीला शेंगा लागलेल्या आपल्या. हे बघा किती अशा प्रकारची आपली तूर आहे. हे पहा, मस्त शेंगा लागलेल्या आहे मित्रांनो. बघा कशी तूर आहे आपली, व्हरायटी एक नंबर आहे मित्रांनो, अशा प्रकारची आपली. हे पहा, इकडे बी आपल्या शेंगा तुम्हाला दाखवतो मी. बघा मित्रांनो, कशी आपली शेतकऱ्याची तूर आहे. अशा प्रकारची आपली तूर आहे मित्रांनो. बघा, लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये आम्हाला कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान मित्रांनो.